मराठवाड्यातील hingoli जिल्ह्यातील वसमत तालुक्यात उन्हाळी भुईमूग पीक काढणीला सुरुवात झाली असून शेतकऱ्यांच्या मते यंदा पीक समाधानकारक आले आहे. मागील एप्रिल महिन्यापासून अनेक शेतकऱ्यांनी काढणी सुरू केली असून काही ठिकाणी उत्पादन अपेक्षापेक्षा अधिक मिळत आहे. रेवलगाव येथील प्रगतिशील शेतकरी बाबाराव बेगाजे फेगडे यांनी आपल्या शेतात घेतलेल्या भुईमूग पिकातून 1 एकर क्षेत्रातून तब्बल 9 क्विंटल उत्पादन मिळवले आहे. वसमत तालुक्यात दरवर्षी हळद हे मुख्य नगदी पीक म्हणून घेतले जात असले तरी अलीकडच्या काळात अनेक शेतकरी उन्हाळी भुईमुगाचीही पेरणी करत आहेत. हे पीक कमी कालावधीचे असून जनावरांसाठी चाऱ्याचा प्रश्नही त्यातून बऱ्याच अंशी सुटतो. भुईमुग पिकांच्या शेंगा काढण्यासाठी सध्या शेतकऱ्यांना मजुरांचा मोठा तुटवडा भासत आहे. गावामध्ये स्थानिक मजूर उपलब्ध नसल्याने बाहेरगाव वाहन महिला मजूर बोलवणे भाग पडत आहे, ज्यामुळे उत्पादन खर्चातही मोठी वाढ होत आहे. एकरी सरासरी 6 ते 7 क्विंटलपर्यंत शेंगाचे उत्पादन मिळत असल्याने उत्पादनाच्या दृष्टीने समाधानकारक स्थिती आहे.
बाहेर गावाहून जाऊन बाया आणणं लागायल्यात, गावात बाया भेटणं, माणूस भेटणं, अशी प्रश्न अवघड झालेला आहे शेतकऱ्याला. आणि शेंग ही तेल निघत आहे आणि खली तयार होती आणि त्याच्यासाठी उत्पन्न घटक कमी झालेलं आहे. उत्पन्न यावर्षी तेवढं निघत नाही, शेतकरी अडचणीत आहे थोडा. कसं करावं, काय करावं, ही प्रश्न मोठा अवघड झालेला आहे.
मात्र दुसरीकडे बाजारात शेंगांना मिळणारा दर शेतकऱ्यांच्या अपेक्षेपेक्षा खूपच कमी असल्याचे चित्र आहे. सध्या भुईमूग शेंगेला प्रति क्विंटल केवळ 5300 रुपये इतका दर मिळत आहे. या आधीच्या काही हंगामामध्ये शेतकऱ्यांना 6500 ते 7500 रुपये दर मिळत होता. यंदा पीक चांगले आले असले तरी कमी दरामुळे उत्पादन खर्च भरून निघणेही कठीण झाले आहे. किमान 7000 रुपये दर मिळवल्यास शेतकऱ्यांना काहीसा लाभ होऊ शकेल, असे मत अनेक शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे. वसमत तालुक्यात उन्हाळी पाण्याचे मर्यादित सोर्स असूनही पाण्याचा योजनाबद्ध वापरामुळे भुईमुग पीक घेणे शक्य होते. शेतकरी वेळेवर पेरणी करून योग्य खत व्यवस्थापन व तण नियंत्रण करून उत्पादनात वाढ साधत आहेत. मात्र मेहनतीचे चीज होण्यासाठी बाजारभावही स्थिर आणि लाभदायक असणे आवश्यक आहे. राज्य शासनाने व केंद्र शासनाने भुईमुग शेतकऱ्यांसाठी हमी भाव जाहीर करावा, शेंग खरेदी केंद्राची संख्या वाढवावी आणि स्थानिक बाजारपेठेत दलालांचा हस्तक्षेप करून कमी थेट शेतकरी ते बाजार व्यवस्था कार्यान्वित करावी, अशी मागणी स्थानिक शेतकरी संघटनांनी केली आहे. Bureau report, Krishi Jagran.